बघाय, आजी आली बाजारावर न.
आजी खायला काय आणलंय?
खायला खाई खाण्यावरच लय मिठीला. आम्ही बसलो जेवत. आज काय भाजी माहिती का?
मला वाटलं वडापाव.
होय का? ते त्याची भाजी काय पुडीची? अयो, त्याची लाका रेसिपी बनवायची होती.
मी के टाकलाय व्हिडिओ, पण आता कसं काढलाय?
टाकलाय का?
हा, नाही टाकलाय.
बर, मग आज काय मटण खाल्लंय तरी म्हणलं हे नुसते पातळ काय केलं हे ह्यात काय दिसेना. डॉन बाहेर उचल.
तुम्हाला सगळ्यांना भाकरी करून टाका.
आय गेली होती बाजारला, आय आली बाजारला. गार लागलं का काय?
नाही, जास्तच गार लागलं.
होय का?
मला वाटलं आजी काहीतरी वडापाव.
रेशमा नादावली मोबाईलवर.
हा.
रेशमा मोबाईल मध्ये सध्याला खूप बिझी. गरम कर की, किती गार झाली.
ज्ञानू, गॅसवर मांड गं बाळा, ती लय ती लय उकळायचं नसतं.
तिथं मांड की त्याच्यावर. अगं पण थोडं गरम तरी असा होय आणि ही संपून जाईल का लगेच.
उलट गॅसवर जास्त.
मी म्हणणार होतो थोडी थोडी मटणासारखी लागते.
अहो खास खा की आम्ही मी दुसरी भाजी करते काहीतरी. मी म्हणलं आता काहीतरी आणतो मग.
मला पण वाटलं वल्ली भेळ वडापाव.
त्या दिवशी ते ह्याच्यावर आलते ना मित्र, तुम्ही म्हणताल का काय खाताय?
आत्या, काय आणलंय भाजीला?
पण आम्ही खातो एक.
टमाटी आणि वाटाणा.
हा. काय काय आणलं आहे?
वाटाणा, टमाटी.
सोलायचं आहे होय.
फुलवर हा.
कांदा हे करून.
हे कर की गरम बाय.
आज खायला खरंच आणलं काय?
फुलवर बोर आणले बस की कालवण आहे.
काय म्हणते ना?
नाही काय.
ज्ञानीला बेळा नंतर बेळावर.
हा?
वडापाव, पाणीपुरी.
अगं कोथमीर इकली 10च्या दोन आणि कोथमीर किती? मी वांग विकलं 10ला अर्ध.
किती जिंकली?
10ला दोन.
कोथमीर?
हो.
वांग आहे का भागाचा?
भाजायला नाही तर बारकी बारकी ती चिवळ.
आणि वांगी कशी विकली?
10ला अर्धा काय, 15ला अर्धा काय.
लय स्वस्त झाला का मग?
वांग आपलं वांग नाही ना दिसायचं चांगलं.
बरं, भाजी चांगली होती की?
खायची उली उली त्या हा.
भाजी.
भाजी कसली मेथीची भाजी नव्हती आता.
मेथीची भाजी उपटायला.
आणि टमाटर इकडं बोर आण ह्यांना खायला राहील.
अगं जीव तीन टमाटर कुठं खाते?
Bore bore bore.
टमाटर.
चल बाहेर.
टमाटर खाते आणि ती काय ही काय उलवी राह इकडं, मी चिरते.
त्या आतमध्ये येते.
मी त्या दिवशी पालकच्या दोन पेंड्या आणलेल्या, काय झाल्या?
हाय हाय, सकाळ करायची हाय.
अरे पालक नका होती, सकाळी टोमॅटो करा.
अरे
लावा, टाका चुल.
वांगी
करतो मी उलीस.
करा करा.
तुमचं का
नाही.
करू दे की त्यांना इथं.
माझा
काय किती?
मटणाची भाजी केली, तुम्हाला खायचं का?
असं आहे होय.
नाही मटण.
पीस पीस.
बापू बापू कसला हसायला लागला.
बापू, मग सगळं पीस पीस संपल्या तर नुसता रसा राहिला.
असं आहे होय, बर.
करतो कारलं मरू.
अहो बापू, हाय की भाजी.
ही वांग दे टाकून.
राहू दे तिथं.
आहे ते गावाला पाहिजे.
हा, त्या कडे खाली उतरा, ती उकळत नाही लय, उतरा खाली.
सगळ्यांना स्पेशलच भाजी पाहिजे, बापूंला हे आवडत नाही.
कुठं कारली तू बापू?
अरे वाळून गेली रेशमा, काय तुम्हाला मलाच लाज वाटते आणायची.
तुम्हाला इतकी नका लाज वाटून दे जा बापू. हा धरा.
अगं तापलं काय ती?
चिरा.
तापलं.
बावळा टोरी करताय लागा.
ग.
फुकट येते होईल. हा.
बावळा दोन्ही आता काय?
ह्याला काय म्हणायचं? आमटी.
पिकून गेली सारी.
सिपी आमटी.
शिपे आमटी हा.
शिपी आमटा असे नाही लागत नाही आणि.
माहिती आहे.
भांडी घ्या की राव.
शिपे आमटीतलाच प्रकार आहे.
अरे अण्णा काय?
सरला.
मला मोठ दिलंच नाही तू.
काय अंधार पडलाय.
दूध असं.
तुम्ही बंदच करता का हो थोड्या वेळ ती?
नाही, राहून दे की गदी बा.
राहू द्या की, ठेवा ठेवा तवा ठेवा.
तुमचं काय चाललंय दिसतंय, बघते ती सगळी इमानदारीने.
नारळ इथं कशाला?
दूध सगळं तापलेलं आहे.
उडकतं.
हं?
काय म्हणता?
गरमच केली नाही का भाजी?
नारळ काय ठेवला?
मग का फेकून दिला तुम्हाला काय ते?
दिला वाटून ते 17 बारा भांडे आहे ते.
होय, भाजी कमन गरम करा नाही.
काय म्हणताय? केली की.
आग ग अन्या बघ रे किती गारी.
मापात आहे मापात.
आग कडक होऊन दे की जरा थोडी.
अहो, जास्त गरम केलं ते जमत नाही, चव जाते बिघडून.
जमती बघू ना चौकशी बिघडते.
त्याच्यावर लिहिलंय वाटतं.
नाही काय हे रेस मला नाही अकल.
बघू येळी
इतके बी नाही का अन्याय.
सरळ लांबते पुढं.
हम्म.
हो का इकडे ये.
सकाळ नसतं पावते.
काय?
अरे कशाची करता राजे सकाळ तुम्ही? सकाळ म्हणणार उंदी परवा दिवशी नसतं का ते?
आता हे कारलं
महिना झाला आणलेली.
पण हे भाजी का चालणार नाही तुम्हाला होय?
खाऊन दे त्याला.
बटाक एक पाहिजे.
पाणी अजून एक.
असल्या पुढे आणून ठेवा पाहिजे. मग मी इकडे तिकडे गेलो, आपल्या आपल्याला करता येईल घरच्या घरी होय.
मग काय? नाही नाही, कांदा बी किती सोपं आहे.
भांड घेते ना.
कांदा चिरायचा, त्यात पीठ टाकायचं. हा.
मी जेव का हो?
ते लाईट चमकते तोंडासमोर.
पप्पा,
शिवाय नाहीतरी काय तुला
हम्म. हा.
आणि बारकापणीत किती फरक आहे आणि आतात किती फरक आहे.
लय.
तुझं झालंय का जेवायचं?
नाही, गपचूप.
बरं.
अन्या बारकापणी किती गोरा दिसायला, मला बघा किती काळा काळा दिसतोय.
अंधार पडलाय. आमची झाल्या जेवण फिवणं खटाखट टाकाटक मध्ये. ए डॉन, डॉनला दिलंय सगळ्यांना. काय झालं रेश्मा?
करून करून भागली देव पूजायला लागली.
काय झालं म्हणत?
काय नाही.
काय झालं काय?
भांडी घासती ती आणि मग ते गार लागतं.
हा.
खाऊन खाऊन आता भांडी घासायची म्हणल्यावर म्हणण्याचं गार लागायला लागलं.
असं झालंय का? आणि बापूंनी तपलं तेच कारलं केलं.
हा जीव.
हा, मपलं म्या केलं चकल्या.
हा, त्यांनी तपलं ते कारलं करून खाल्लं.
आठवड्यानं 15 दिवस झाला आणल्यानं पिकलं.
झालं.
काय करायचं?
का ग? पिकलं तरी तो केलं नाही.
परत वरण म्हणतात कुठे कुणास तो.
होय, का ग केलं नाही? हसते दात करते.
आणि रोज सत्य जेवत होता, कोणाला घालायचं?
अगं सकाळचं करायचं आहे.
कवा जेवलोय?
अहो, बापू.
सकाळचं जेवाय नाही तर संध्याकाळचं जेवाय सत्यात.
कुठं जेवते मग?
7 दिवस झाले बापू घरी, तुम्हाला दिसलं का? तुम्हाला नाही, तुम्हाला घरी दिसलं मला.
हा, तरी मला म्हणलं 2-4 दिवस झाला व्हिडिओ काढायला लागलो आणि कुठं जाते ते?
हा, मग ह्याच्यावर ध्यान द्या तुम्ही.
आणि आगाव बोलत्यात आणि इतकं आगाव बोलत्यात की
खरं बोलायला लागले की आगाव.
आणि आम्ही सांगायला लागलो की आमचंच कुठाळ करतो.
मी नाही कोणाला कुटाळ करीत.
आणि मग हे तर करताय की 8 दिवस झालं कारलं कारलं पिकलं.
मी निघालो रानात गेलो की म्हणता काय केलं? तुम्हाला विचारलं का मी काय केलं तुम्ही आतापर्यंत?
कोण म्हणलं आम्ही नाही तुमच्या बरोबर? रानातच आहे की रोज.
आणि आम्ही दोघं काय पिकनिकला जातोय? तुमच्यावरच आहे की.
आणि इथं रेसमा कापड धुवून धुवून दमून गेली.
कपडा मोकळा भट्टीला टाकीन.
हा, बरं टाका की मग कोथमिरीचा पैसे द्या, बटीवारी जाऊन दे.
जाऊन दे, का करायचंय कसं ते?
कोथमिरीसाठी.
हौसासाठी.
कपड्यासाठी, कपड्यासाठी.
आमचं बापू कलम कपड्याला इस्त्री.
डिझेल 15 ढिगारा
आणि रोज ह्या कपडे दोन ड्रेस आणि मला वरण म्हणतात माझी बहिणाचे कपडे धुतले नाही ते. आणि आता सध्या वाळते ती.
नाही, तू आधी हसूनच घे. अरे काय दात काढते का?
बापू बोलते ते तसं तर काय करू मग आता?
आणि त्या कारल्याचं दबाऱ्या पिकलं आणि कारलं पिकलं, तपलं ते पिकलं.
बरं असं चला चला. ते काय झालं असं ते त्यांना कारलं खायचं होतं. पोरांचं काय चाललंय, लेकरांचं? चिवी नाही आलती की ग? गेले होय?
व्हिडिओ घालायला.
हा.
व्हिडिओ घालायला.
असं आहे होय. अरे काय नाही नाटक लावले लागा. काय आता ती लॅपटॉप घ्यायची गरज आहे का पुढं?
गृहपाठ लिहायचं.
काय करा बटन काय ती मला लागायची.
हो का, माझा अर्धा प्रश्न राहिला.
काहीच लिहू नको तू.
अर्धाच प्रश्न लिहू द्या फक्त. माझं किती फक्त तो सॉरी दोन पण नाही, एकच क्वेश्चन नाही तर आणि पहिल्या दोनच क्वेश्चन लिहायचे तर फक्त गृहपाठात आणि त्यातला एक तर झाला, एक दुसरा.
मग मी खेळला का तुला?
काय त्या मम्मीला कळतं, तिला म्हणा तू.
अरे ते चायनाचं लॅपटॉप आहे काय तुम्हाला खेळ जटायला आहे का बा? हा, काहीतरी उगं.